भाजपाच्या फसव्या घोषणांना कंटाळून जनता आता पर्याय शोधत आहे भाजपला पराभूत करण्याची ही नामी संधी आहे म्हणून लोकांच्या हक्कासाठी हुकुमशाही हुकूमत सरकारविरुद्ध लोकशाही टिकवून ठेवण्यासाठी लोकसभा निवडणुकीत भाजपला पराभूत करण्यासाठी काँग्रेस कार्यकर्त्यांनी संघर्ष करावा आगामी लोकसभा निवडणुकीच्या सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने स्थानिक पातळीवरील राजकीय स्थितीची सविस्तर माहिती घेण्याकरता महाराष्ट्र काँग्रेसच्या सहप्रभारी सोनल पटेल यांनी प्रदेश सरचिटणीस मोहन जोशी व सोलापूर लोकसभा मतदारसंघातील शहर व जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पुणे काँग्रेस भवन येथे आढावा बैठक घेतली यावेळी सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सोलापूर शहरातील संघटनेचा आढावा सादर करून लोकसभा निवडणुकीत माजी के केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या सहकार्याने काँग्रेसचा उमेदवार निवडून आणण्यासाठी काँग्रेसचे कार्यकर्ते जीवाचे रान करतील असा निर्धार व्यक्त केला। यावेळी चेतनभाऊ नरोटे उत्तर विधानसभा निरीक्षक विनोद भोसले दक्षिण सोलापूर विधानसभा निरीक्षक गणेश डोंगरे ब्लॉक अध्यक्ष देवाभाऊ गायकवाड बाबूराव मेहत्रे लक्ष्मीकांत साका प्रदेश प्रतिनिधी सुशील बंदपट्टे मीडिया प्रमुख तिरुपती परकी पंडला अनुसूचित जाती विभाग जिल्हाध्यक्ष मयूर खरात दल शहराध्यक्ष भीमाशंकर टेकाळे उपाध्यक्ष दीनानाथ शेळके शिवशंकर अंजनाळकर आदी पदाधिकारी उपस्थित होते ग्रामीण भागात असेल शहरात असेल महागाई असेल भ्रष्टाचार असेल त्यांच्याकडे महापालिका महापालिका फिरले तरी खासदार धावलं फिल्लेलं आहे प्रचंड असं जे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना तर पेटलं पाहिजे गेल्या दहा वर्ष खासदार दाखवा हजार रुपये मिळवा अशी सोलापूर शहरातल्या प्रत्येक नागरिकांचे तुम्ही आता बघा मग येत असताना मला एक दोन चॅनलवर फोन केला की त्याचा तुम्ही आमच्या बातम्या बघता का नाही म्हटलं काय तर ते प्रचंड सोलापूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीवर नाराज आहे तर मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही जे आता शिंदे साहेबांचा विश्वास तुमच्यावर माझ्यावर आहे तईचा विश्वास तुमच्या माझ्यावर आहे हे करणार एक साखळं की देशामध्ये आता दादाने सांगितलं की दिल्लीतनं महाराष्ट्रात पोहोचतोय महाराष्ट्रात जिल्ह्यात येत आहे शहरात येत आहे हे राहुलजी गांधी सोनिया गांधी यांना मजबूत हात शिंदेसाहेबांना हात मजबूत करत नाही

अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका